यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहा आणि मावळमध्ये आमचे संजयजी वाघिरे यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना प्रचंड मताने निवडून आणून तुमची सेवा करण्याची संधी द्या, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्याला संबोधित करताय शिरूर हवेली मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय अशोक बापू पवार साहेब.
तुमचे आमचे हृदयातील या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या राज्याचे ज्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीनं विविध खाती या राज्याची सांभाळली, ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, तुमचे आमचे 2024 लोकसभा शिरूर मतदारसंघातील लोकप्रिय संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुणे जिल्ह्याचे प्रमुख अशोकराव खांडे भराड, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथराव शेवाळे बापू, देवदासजी बनसाळे, केडी कांचन, सक्षणा सलगर, उपस्थित सर्वच वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, आदरणीय पवार साहेबांनी तुम्हा आम्हाला परत एकदा एक सक्षम असा खासदार की ज्यांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये लोकसभा गाजवली, त्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना परत एकदा उमेदवारी दिली. मी आपल्या सगळ्याच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे हिंदीवरती इंग्रजीवरती कसं प्रभुत्व असतं आणि सभागृह किती शांततेनं यांची भाषणं ऐकली जातात आणि ती भाषणं कशावर असतात? ती भाषणं असतात कांद्याच्या प्रश्नावरती, ती भाषणं असतात दुधाच्या प्रश्नावरती, विविध लोकांच्या समस्यांचे प्रश्न घेऊन सुप्रियाताई असतील आणि अमोलजी असतील हे घणाघात करत असतात. तुम्ही आपण सगळे टीव्हीवरती सोशल मीडियाद्वारे यांची भाषणं ऐकत असतो.
त्यामुळे एक सक्षम उमेदवार आपल्याला परत एकदा त्या ठिकाणी मिळालेले आहे. आदरणीय पवार साहेबांच्यावरती हवेली तालुका असेल, शिरूर तालुका असेल, भरपूर असं प्रेम करतो. कुठल्याही गावात गेलो, काल मी आळंदी महातोबाला गेलो होतो, त्या लोकांनी सांगितलं, बापू पहिल्यांदा ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले पवार साहेब, बैलगाडीमध्ये आमच्या गावामध्ये त्यांची मिरवणूक काढली गेली. कुंजीरवाडीला सगळे कार्यकर्ते भेटले, त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकांनी सांगितलं की साहेब थांबणार नाही रस्त्यावरती, पण लोकांचा एवढा रेटा होता, पवार साहेब थांबले आणि कुंजीरवाडीला धुमाळमाळ्यामध्ये साहेबांचा सत्कार त्यावेळेला हवेलीकरांनी केला. आज आपण पाहतोय की साहेबांच्या सारखं एक दूरदृष्टीचं नेतृत्व तुम्हा आम्हाला या देशाला लाभलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय जयंतराव पाटील साहेब आहे, काही साक्ष त्यांची आमच्या समोर झालेले आहेत. की मला एक प्रसंग आठवतोय साहेब, ज्या वेळेला काही आमच्यासारख्या कार्यकर्त्यावरती आरोप केल्यानंतर मी जयंत पाटील साहेबांच्याकडे गेलो आणि मी त्यांना सांगितलं की मी पवार साहेबांचा निष्ठावंत आहे, की आमदारकीचा राजीनामा सुद्धा पवार साहेबांसाठी मी द्यायला तयार आहे, ते आमदारकी नको मला. शेवटी निष्ठा नावाची गोष्ट असते. या जीवनामध्ये आपल्याला कोणी काय दिलं याचा विचार तुम्ही आपण करतो का नाही करतो कधी? ज्या माणसाने आपल्याला या पदापर्यंत पोहोचवलं त्या माणसाचे काय ऋण नावाची गोष्ट आपल्यावरती असते का नसते? मग या ऋणाची परतफेड त्या पदाने कधी होत असते का हो? कधीच होत नाही असा मी मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे निष्ठेनं माझ्यासारखा कार्यकर्ता पवार साहेबांना साथ दिली, डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी आम्ही दोघांनी त्यावेळेला ज्या वेळेला ह्या सगळ्या घटना घडल्या ठामपणे पवार साहेबांच्या बरोबर राहिलो. त्यावेळेला आम्हाला पवार साहेबांचे काही 50 फोन आलेले नाही. आम्हाला जयंत पाटील साहेबांनी सांगितलं 5 तारखेला अशोक सभा आहे आपली यशवंतराव चव्हाण मुंबईला. मग त्या भवनामध्ये आम्ही गेलो आणि त्यानंतर आम्ही स्पष्टपणे अनेक गोष्टी सांगितल्या. आम्ही पवार साहेब म्हणजे पवार साहेबांच्या बरोबर. आपण पाहतोय की या भाजपच्या सरकारने अनेक विषयात आपल्याला शेतकऱ्यांची वाट लावली. आज कांद्याची निर्यात बंदी करत असताना बातम्या आल्या की निर्यात बंदी उठवली, पण मी अनेकांना विचारला तो GR अजून तरी निघालेला नाही म्हटले. 23 कारखाना आदरणीय जयंत पाटील साहेब, मी परवा आपल्याशी बोललो की एक बातमी आली एक दोन वर्तमानपत्रामध्ये की 23 साखर कारखान्याला थक हमी दिली, ती बातमी सुद्धा चुकीची आहे. त्यामध्ये ठराविकच कारखाने गेले. अशोक पवार पवार साहेबांच्या बरोबर आहे का? मग त्याची फाईल फेकून द्या. पवार साहेबांनी असलं कधी काम केलं नाही. मी स्वतः अनुभव घेतलाय. एखादा माजी आमदार विरोधी पक्षाचा आला तरी त्याला कशी वागणूक दिली जाते, त्याची कामं कशी केली जाते, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जवळनं पाहिलेली आहे. त्यामुळं एक निस्सीम प्रेम पवार साहेबांच्या वरती असल्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता पवार साहेबांच्या बरोबर ठामपणे उभा राहिलेला आहे. आणि एवढंच नाही, आमचं कुटुंब सगळं मला उद्याच्या राजकारणात काय व्हायचे ते होईल, काय त्रास व्हायचा तो होईल, जो आज होतोय तो उद्या होईल, परवा होईल, पण ठामपणे आमचं अख्खं कुटुंब, तुम्ही सगळी जनता पवार साहेबांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय ठामपणे. मला खात्री आहे की आमचे हवेलीकर मोठं मताधिक्य आपल्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना यांना दिल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्याला सांगू इच्छितो की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही आपल्या हवेली तालुक्यामध्ये आहे आणि त्याचे सर्वे सर्वा पवार साहेब आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची ही संस्था ऊसावरती वेगवेगळं संशोधन करत असते आणि त्याचा फायदा नुसत्या महाराष्ट्राला नाही तर जगातल्या अनेक देशाला होत असतो. मग ह्या संस्थेमध्ये काही विरोधी लोक होते म्हणून पवार साहेबांनी कधी काढून टाकली नाही की बाबा आता आपण असे दोन भाग झालेत म्हणून ह्यांना हकलून द्या, ही भूमिका साहेबांनी कधी घेतली नाही. या ठिकाणी साहेब कृषी मंत्री असताना या देशामध्ये अन्नधान्याचा तुटवडा होता. पवार साहेबांनी स्वतः कृषी खातं मागून घेतलेलं होतं आणि मग या देशातल्या गव्हाची जी निर्यात झाली ती जगात एक नंबरचा भारत देश ठरला गव्हाच्या निर्यातीमध्ये. तांदळाच्या निर्यातीमध्ये 2 नंबर ठरला. याचा अर्थ असा आहे की आज कृषी खातं घेत असताना तुमच्या तमाम आपल्या शेतकरी बांधवांचा साहेबांनी बारकाईने विचार केला आणि म्हणून कृषी खातं, दुसरं कोणी असतं तर वेगळंच खातं मागितलं असतं, गृह खातं मागितलं असतं किंवा वेगळं मागितलं असतं. मला नेहमी वाटायचं की पवार साहेबांनी एक युवा फळी तयार केली 95च्या नंतर. आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय कैलासवासी आराराबा असतील, राजेशजी टोपे भैया असतील आणि इतर जे काही निघून गेले त्यांच्यातले असंख्य होते. पवार साहेबांना हे राज्य ह्या युवकांच्या ताब्यात देऊन टाकलेलं होतं. अनेक वर्ष सत्ता त्या ठिकाणी आपण पाहिली. एवढा पूर्णपणे स्वतंत्र दिला. कधी कधी आम्हाला राग यायचा की आम्ही साहेबांना सांगायचो, यांचं जरा तपासण्या करा, यांचं दप्तर तपासणी करण्याची गरज आहे की बाबा हे कोणकोणत्या तालुक्यात फिरतात मंत्री झाल्याच्या नंतर.
यांना त्यांच्या खात्याला जो निधी मिळाला तो निधी कोणाकोणाला कोणत्या तालुक्यात या राज्यात दिला, कुठली तपासणी त्यावेळेला केली असते तर यांचं भांड उघडं झालं असतं. माझ्या शेजारी असलेले मंत्री, मी 3 विधानसभा साहेब लढलोय, एकदाही एकाही गावाला प्रचाराला आले नाही. मग पक्ष कशासाठी करत असतो आपल्याला मंत्री? मंत्रीपद कशासाठी असतं? अरे ज्या पक्षाचा आमदार आहे आपला त्याच्या शेजारी त्याचा प्रचार करायला नको का आपण? आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता आम्ही कुठं पण जातो आणि पक्षाशी कधी गद्दारी केली नाही. आमचे सक्सेनाने विषय काढला त्या गावगुंडाचा, मला कैलासवासी तुकाराम पाटील यांची आठवण येते. तुकाराम पाटील उरुळी कांचनचेच. सक्सेना त्या गावगुंड्याचं भाषण मागच्या सभेला स्वतः तुकाराम पाटलांनी थांबवलं, खालीबास म्हणले. ह्या भूमीतला तो सुपुत्र, त्यामुळे त्याची काही चिंता करू नका. आज आपण बराच वेळ थांबलाय, आपल्याला विचार आदरणीय साहेब, आदरणीय कोल्हे साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांचे ऐकायच्यात, म्हणून मी या ठिकाणी फारसं न बोलता आपल्याला कळकळीची नम्रतेची विनंती करतो की आपली निशाणी काय हो? तुतारी वाजवणारा आपल्याला सगळीकडे पाहिजे. पाहुणे रावळे आपल्या पलीकडे आहेत का नाही हो? आहेत का नाही पाहुणे रावळे, मित्र परिवार? तिकडे बी काय सांगायचे आपल्याला? तुतारी वाजवणारा माणूस म्हणून आपलं पवित्र मत. आणि तिकडं पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी मशाल आहे आपली. तर आपल्याला सगळ्याला विनंती आहे की कोल्हे साहेब असतील, सुप्रियाताई असतील, यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. आपलं पवित्र मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या अशी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो व्यक्तिमत्व 10वी मध्ये बोर्डात पहिलं आलं, 12वी मध्ये बोर्डात पहिलं आलं, MBBS मध्ये टॉप केला आणि संसदेमध्ये देखील टॉप 10 मध्ये असणारं व्यक्तिमत्व म्हणजे ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो. ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो. पण कर्तृत्वाला आभाळाला हात भिडून सुद्धा जो माणूस जमिनीवर असतो त्याचं नाव म्हणजे आदरणीय अमोलदादा कोल्हे साहेब. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रचंड गजर. सर्वांनी एकदा घोषणा द्या, कोल्हे साहेब तुम आगे बढ़ो, कोल्हे साहेब तुम आगे बढ़ो, कोल्हे साहेब तुम आगे बढ़ो. सन्मान्य आदरणीय खासदार कोल्हे साहेब.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभय हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय आमदार अशोक बापू पवार, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोकजी खांडेभराड, माजी आमदार प्रकाशजी गजभिये, काँग्रेसचे नेते देवीदासजी भन्साळी, केडी बापू कांचन, प्रकाश अप्पा मस्के, सक्षणाताई सलगर, भारतीताई शेवाळे, सुनीलजी गव्हाणे, भाऊसाहेबजी कांचन, माणिकरावजी गोते, काळूरामजी मेमाणे, राजेंद्रजी कांचन, स्वप्नील भैया गायकवाड, रामदासजी तुपे, विकासजी लवांडे, प्रदीप वसंत कंद, सोनबा बापू चौधरी, सूर्यकांतजी गवळी, विश्वास काका ढमढेरे, सोपानराव कांचन, विद्याताई भुजबळ, बाळासाहेबजी नरके, शिवदीपजी हुंद्रे, सुरेखाताई भोरडे, राजेंद्रजी नरवडे, संदीपजी गोते, माधवजी काळभोर, नीताताई आल्हाट, सोमनाथजी भुजबळ, आम आदमी पक्षाचे मयूरजी दौंडकर, सागरआबा कांचन, श्रद्धाताई कदम, सविताताई कांचन, सुभाषराव टिळेकर, जगदीशजी महाडिक, शिवसेनेचे स्वप्नीलजी कुंजीर, पैलवान दत्तोबा कांचन, व्यासपीठावरील उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, पुढे बसलेले आपण सगळेजण, जास्तीत जास्त सर्वांचा नामोल्लेख होईल याची खरं तर काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण याचं एक फार महत्वाचं कारण आहे. हे महत्वाचं कारण म्हणजे या व्यासपीठावर फार मोठमोठे इतकी वर्ष दिसणारे नेते दिसत नसतील, पण ही सगळी जीवाभावाची माणसं आहेत आणि तुम्ही सगळी जीवाभावाची माणसं आहेत. सगळ्यांना जय शिवराय. खरं तर मगाशी विकासजी लवांडेंनी, सक्षणाताई सलगर यांनी, अशोकराव खांडेभराडांनी समोरच्या उमेदवारांविषयी भाष्य केलं. मी खरं तर समोरच्या उमेदवारांवर फारसं भाष्य करणार नाही, कारण मुळात ही निवडणूक दोन पक्ष दोन उमेदवार अशी राहिलेलीच नाही. ही निवडणूक गेली 10 वर्ष ज्या मोदी सरकारनं सर्वसामान्य जनतेचा अपेक्षा भंग केला, सर्वसामान्य जनतेला महागाईच्या खाईत, बेरोजगाराच्या खाईत लोटलं, ते मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता ही अशी निवडणूक झाली. आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे, जे मी सातत्यानं सांगतोय की मला असं वाटलं होतं लढत तुल्यबळ प्रतिस्पर्ध्याशी होईल, परंतु समोर डमी उमेदवार आला तेव्हा थोडंसं शल्य वाटलं, कारण मान्य पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना दगा देऊन ज्या पक्षात खरं तर उडी मारली त्या मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मनातले पहिल्या पसंतीचे उमेदवार हे समोरचे उमेदवार नव्हते, हे नाशिकमध्ये घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कळलं. त्यांनाही दगा देऊन ज्या पक्षात उडी मारली त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलेही पहिल्या पसंतीचे उमेदवार हे नव्हते, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण तरीही त्यांच्याविषयी फारसं भाष्य करणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि एक शिवभक्त या नात्यानं या महाराष्ट्राची संस्कृती चांगलीच जाणतो की स्वराज्यासाठी आणि उदात्त हेतूसाठी वतनावर पाणी सोडण्याची तयारी दाखवणाऱ्या कान्होजी राजे जेध्यांचा इतिहास सांगितला जातो, स्वार्थासाठी वतन वाचवण्यासाठी उडी मारणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. कारण महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही गद्दाराचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं नाही आणि त्यामुळे त्यांच्याविषयी अकारण भाष्य करून मी आपलाही बहुमूल्य वेळ घेऊ इच्छित नाही. कारण समोरून सातत्यानं एक वैयक्तिक टीकेचा आधार घेतला जातो. बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, सातारा असेल, माढा असेल, प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक टीकेचा आधार घेतला जातो, पण यामध्ये देशाचे प्रश्न हे कुठेच घेतले जात नाही. समोरच्या उमेदवारांनी आधी सांगितलं 2019चा बदला घ्यायचा आहे, बदला. त्यानंतर सांगितलं ही शेवटची निवडणूक आहे. आणि खरोखर पाटील साहेब हा प्रश्न पडला की हे सगळं मी माझं माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठीची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. कुणाची पहिली निवडणूक असो का कुणाची शेवटची निवडणूक असो, याने देशातल्या महागाईचा प्रश्न सुटणार नाही, याने देशातल्या बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही, याने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याचा प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणूनच ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हाती घेतली हे ठाई ठाई जाणवतं. म्हणजे एक तर चढाओढ लागली, जुन्नर तालुका असो, खेड तालुका असो, आंबेगाव तालुका असो, शिरूर हवेली असो, हडपसर असो, भोसरी असो, ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य जनता सांगते आमच्याकडून जास्त लीड असेल, आमच्याकडून जास्त लीड असेल. हे जेव्हा सर्वसामान्य जनता सांगते तेव्हा हा विश्वास पटतो. आजही एका सकाळी हडपसरमध्ये होतो साहेब, एका माऊलीनं आलाबला घेतली, औक्षण केलं, जवळ घेतलं मायेनं आणि सांगितलं शिवाजी राजासारखं राज्य येऊ दे बाळा. दुसऱ्या एका माऊलीने जवळ घेतलं, त्या माऊलीनं तिचा